नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. मंडळी, 2024 हे वर्ष आता लवकरच संपणार आहे. अगदी एंटरटेनमेंट ते स्पोर्ट्स पर्यंत यावर्षी काय काय विशेष घडलं याबद्दलचे नवनवीन व्हिडिओज Oneindia Marathi तुमच्यासाठी आणणार आहे. दरवर्षी कोणत्या सेलिब्रिटीजनी लग्न केलं हा टॉपिक एकदम ट्रेंडिंगवर असतो आणि त्यातच सेलिब्रिटीजनी जर दुसरं लग्न केलं असेल तर मग विचारायलाच नको, त्यांचं तेवढं गॉसिप होतं. लोकांना याबद्दल जाणून घ्यायचं असतं. तर मग यावर्षी कोणत्या बॉलिवूड सेलिब्रिटीजनी दुसरी लग्नगाठ बांधली हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सेलिब्रिटीच्या दुसऱ्या लग्नाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर यावर्षी नागा चैतन्याचं दुसरं लग्न जरा जास्तच गाजलंय. गेल्या वर्षी फॅमिली मॅन आणि आयटम सॉन्ग मधून प्रेक्षकांच्या भेटीला येणारी अभिनेत्री म्हणजे samantha प्रभू सुद्धा तिच्या एक्स पतीच्या या लग्नामुळे जरा जास्तच चर्चेमध्ये राहिली. गेलं पूर्ण वर्ष तिच्या वैयक्तिक आयुष्यासाठी ती चर्चेमध्येच होती. 2024 मध्ये समांथाचा एक्स पती आणि अभिनेता नागा चैतन्यने पुन्हा लग्न केलंय. नुकतंच नागा चैतन्यने शोभिता धुलीपाला सोबत लग्न केलंय. नागाचं हे दुसरं लग्न आहे आणि याआधी त्याने samantha ruth prabhu सोबत लग्न केलं होतं, पण दोघांचाही घटस्फोट झाला. अभिनेत्याने शोभिता सोबत नवीन आयुष्य सुरू केलं आहे. विवाह हा कोणत्याही व्यक्तीसाठी एक सुंदर मैलाचा दगड असतो, परंतु वैवाहिक जीवनामध्ये अनेकदा अपयश येतं. हा काळ कोणाच्याही आयुष्यातला कठीण काळ असतो, पण आयुष्य थांबत नाही असं म्हणता त्यांच्या पहिल्या लग्नाच्या अपयशानंतर या स्टार्सनी वेळ मारून नेली आणि नंतर एका सुंदर शैलीमध्ये नवीन आयुष्य सुरू केले. samantha ruth prabhu पासून घटस्फोट घेतल्यानंतर जवळपास 3 वर्षांनी 4 डिसेंबर 2024 रोजी नागाने शोभिता सोबत लग्न करून आयुष्याचा एक नवा अध्याय सुरू केलाय. या यादीमध्ये आणखी काही स्टार्स आहेत ज्यांचे पहिले लग्न अयशस्वी झाले होते आणि त्यानंतर त्यांनी दुसरे लग्न केले आणि ते सुखी वैवाहिक जीवन जगतायत. पण हे स्टार्स नक्की आहेत तरी कोण, पाहूयात. 1998 मध्ये अरबाज खानने malaika arora सोबत लग्न केलं होतं. अनेक वर्ष सुखी वैवाहिक जीवन जगल्यानंतर त्यांच्या या नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला होता. त्यानंतर 2017 मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. मलायकापासून घटस्फोट घेतल्यानंतर अनेक वर्षांनी अरबाज खानने डिसेंबर 2023 मध्ये दुसरं लग्न केले. त्याने शुरा खानशी लग्न केलं आहे. नागा चैतन्य आणि शोभिता धुलीपाला यांचा विवाह तेलुगू परंपरेनुसार हैदराबादमध्ये पार पडला. अन्नपूर्णा स्टुडिओज मध्ये झालेल्या या सोहळ्यामध्ये बड्या व्यक्तींचाही समावेश होता. त्याचवेळी लग्नानंतर नागा चैतन्याचे वडील आणि अभिनेता नागार्जुन यांनी शोभिता नागाचे फोटो सुद्धा शेअर केले. नागा चैतन्य प्रमाणेच इतर अनेक स्टार्सने देखील 2024 मध्ये घटस्फोटानंतर पुनर्विवाह केला आणि त्यांच्या आयुष्याला एक नवीन दिशा देण्याचा निर्णय घेतला. पुलकित सम्राट आणि कृती खरबंदा यांची गणना बी टाउनच्या पॉवर कपल्समध्ये केली जाते. 5 वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर कृती आणि पुलकितने मार्च 2024 महिन्यामध्ये लग्न केले. फुकरे सिनेमा फेम अभिनेता पुलकित सम्राट याचंही याच वर्षी लग्न झालं. पुलकितचं हे दुसरं लग्न आहे. त्याने कृती खरबंदाशी पंजाबी पद्धतीने लग्न केले. सिद्धार्थ आणि आदिती यांनी याच वर्षी मार्च महिन्यामध्ये तेलंगणामधील एका मंदिरामध्ये साखरपुडा उरकला होता.
त्यानंतर हे दोघे लवकरच लग्नबंधनामध्ये अडकणार अशी चर्चा होती. अखेर दोघांनी यावर्षी लग्नगाठ बांधली आहे. अदितीने आपल्या विवाह सोहळ्यातले खास फोटो सुद्धा शेअर केले. सिद्धार्थ आणि अदिती हे 2021 मध्ये तमिळ तेलुगू भाषेतील चित्रपट महासमुद्रमच्या सेटवर भेटले होते. त्यानंतर दोघांमध्ये जवळीक वाढली. या दोघांमध्ये प्रेम प्रकरण सुरू असल्याची चर्चा होती. मात्र या दोघांनी या चर्चांवर भाष्य केलं नव्हतं. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी अदिती राव हैदरीने सिद्धार्थ सोबतचे नाते मान्य केले. त्यानंतर मार्च महिन्यामध्ये त्यांनी साखरपुडा केला. अभिनेत्री अदिती राव हैदरी आणि अभिनेता सिद्धार्थ यांचं हे दुसरं लग्न आहे. अदितीचं पहिलं लग्न हे तिच्या वयाच्या 24व्या वर्षीच झालं होतं. अदितीने सिनेसृष्टीमध्ये नशीब आजमायला सुरुवात केली, त्यामुळे तिने ही लग्नाची बातमी लपवली होती. काही वर्षानंतर दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. अभिनेता सिद्धार्थ याने दिल्लीतल्या मेघना नारायण हिच्यासोबत 2003 मध्ये विवाह केला होता. मात्र लग्नाच्या 4 वर्षांमध्येच दोघांमध्ये वाद व्हायला लागले. अखेर त्यांनी 2007 मध्ये घटस्फोट घेतला. अभिनेता सिद्धार्थ आणि अभिनेत्री श्रुती हसन यांच्यातल्या प्रेम प्रकरणाची सुद्धा चर्चा होती. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.